आर टी वाले आडी ते इथं इथून पुढं जास्त जाऊन देत नाहीये. त्यांचं खरं घर आहे इथं राईट साईडला, लेफ्ट साईडला. आणि तर देऊळवाडा आहे, त्या देऊळवाड्यातून आहे ना महाराजांची बाहेर येते. पिट्टू काका गाडीचे पायलट.
इस बेचारे का कोई कसूर नहीं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अठ्ठावीस जून तारीख आहे आज आणि आज आहे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीचे प्रस्थान देहू ते पंढरपूर. आणि आजचा पहिला दिवस आहे. ब- पालखी प्रस्थान कसं असतं वगैरे कसं असतं, आपण जाणार आहे गावात पालखी प्रस्थान बघायला, तुम्हाला पण दाखवतो. साधारण आता वाटले दहा, आठ वाजता उठलो होतो, आंघोळ वगैरे केली, फादरला तो अंगारा वगैरे सगळं लावलं. आता चहा घेतोय. चहा त्या बायपासला सगळे टॉयलेट्स बांधले आहे इथं, टेम्पररी टॉयलेट लावलेले. या साईडला पण टेम्पररी टॉयलेट लावलेले. इथं काय गायरान आहे सगळं आणि मोठं ग्राउंड आहे. इथं ग्राउंड मध्ये पण आहे ना टॉयलेट बघा, सगळे टॉयलेट पार्किंग पण केली एस टी वाल्यांना. हे पूर्ण राईट साईडचं बाबू बाबा साईड आहे ना, इथं गायरान जास्त आहे, त्याच्यामुळे इथं केलेत. आणि इथं इथून पुढे जाऊन देत नाही वाटतं. बघा आर टी वाले आडी ते इथं इथून पुढे जास्त जाऊन देत नाहीये. आता मधल्या रोडमध्ये आपल्याला डायरेक्ट कमानीपर्यंत जाता येईल बघायला लागेल, कारण या वर्षी जरा गर्दी नाही, जरा म्हणजे डिवायडेशन झाल्यामुळे गर्दी नाही जास्त.
लाल रंगा
हा
लाल रंगाच्या शर्ट माघारी वळून घ्यायची.
घेतो घेतो बरोबर. अ ते आर टी वाले ते वरडात. इकडून जा ना बायपासनी मधून. हा जुना रोड आहे, या जुन्या रोडने आपण मध्ये लागू बघ, मधल्या रोडला आपल्या गावातल्या. मी त्या बायपास नाही ना, मधला एक जुना रोड आहे तिथपर्यंत गेलतो आत. पण ते पुढे गेलं ना मधल्या रोडला पण आहे ना, तिथं आता बॅरिकेड लावल्यात, बंद केलंय सगळं. आम्ही परत फिरून रिटर्न इथं घाटापाशी येऊन आणून थांबलोय. आईला मला वाटलं आज प्रस्थान आहे खरं नाही का, म्हणजे पालखी निघणार आहे डायरेक्ट. संतोष शेटने सांगितलं पालखी नाही निघणार.
नाही नाही, उद्या
आज फक्त ना देऊळवाड्यातून बाहेर काढतात आहे ना, देऊळवाड्यातून ना फक्त देऊळवाड्यातून बाहेर काढणार आणि परत आत नेणार.
हा हा आज प्रस्थान
उद्या खरं प्रस्थान आहे, म्हणजे ज्यावेळेस उद्या आहे ना खरी वारी चालू होईल पंढरपूर, देहू ते पंढरपूर. मग आपल्याला तिथं बघू राव, गावात जाऊ आपण थोड्या वेळाने ना, घरी गाडी लावू आणि टू व्हीलर घेऊन गावात जायला लागेल. मग बराच दिवस झाले तिला पण चालू होतं गेली. अरे हे ऑइल करते वाटाय सगळं. चल गावात जाऊ. गर्दी पण कमी होय एवढी आहे ना, गर्दी नाही आज. काय दर्शन घेऊन लोक आळंदी येतात काय? आज गर्दी नाही एवढी. उद्या जास्त गर्दी होईल ना, उद्या जास्त गर्दी होईल. आता एवढी गर्दी नाही. मग आम्ही इथपर्यंत आलतो, इथपर्यंत गाडी आणली, पण बॅरिकेड लावलं, उघडला बॅरिकेड त्यांनी. हो आईला एवढ्या वेळा आम्ही पण फिरून आलोय टू व्हीलर घेऊन. नाही गावात तिथे गाडी लावू डायरेक्ट. आता जाईन तिथपर्यंत गाडी नेऊ डायरेक्ट सरळ मंदिरापर्यंत. बरं कमानी बसून आज जाऊन देत नाहीये, आम्ही दुसऱ्या रोडने आलोय. इथं सिद्धेश्वराचं मंदिर आहे, इथून राईट मारला ना आपण आज जाऊ शकतो मंदिरापर्यंत. बघू तिथपर्यंत जाता येते का नाही. गर्दी तर नाही आज एवढी, मला वाटलं जास्त गर्दी असेल, मग एवढी गर्दी नाही आता. या साईडने इकडून इकडून घे, राईट साईडने चल पुढं अजून.
इकडून जायचं, इकडून घेऊन.
ते मधून आहे ना, तिथून जाता येत आपल्याला. आता गाडी जात नाही आता, गर्दी जास्त इथं. संतोष शेट तिकडे गाडी लावा गेलाय. संतोष तेच लाव, चल. आम्हाला जायचंय मेन मंदिरात. असं टप्प्या टप्प्या सोडतात बघा हे. आता इथं पुढं गेलं ना, ती पुढे गेल्यानंतर हे पुढे येते ना अशी. इथं महाराजांचं खरं घर आहे इथं राईट साईडला, लेफ्ट साईडला. आणि तर देऊळवाडा आहे, त्या देऊळवाड्यातून आहे ना महाराजांची बाहेर येते.
ते ना महाराजांची पालखी बाहेर येते आज आज येणार. आणि या साईडला आहे ना महाराजांचं घर आहे इथं जुनं. हो, काय बरेच लोक इकडे दर्शनाला जातात आणि बरेच लोक इथं मुख्य मंदिर इकडे झाले आता. हा. जास्त गर्दी आपल्या खाल जाता येणार नाही तिकडं, आपल्याला वेळ लागत जायला नाही तर राव. नाही एंट्री नाही भेटणार आपल्याला. लाईन लावलेत लोकांनी, वारकऱ्यांची वेगळी लाईन आहे, परत जाणाऱ्यांची वेगळी लाईन आहे इकडं. इकडले सगळे इकडं महाराजांच्या घराकडे झालं दर्शन करायला. आणि आपल्याला जर मुख्यमंत्री का जायचं असेल तर याच्यात जायला लागन लाईनीत लागून. नाही, लय मोठी लाईन आहे.
One hour later.
मुख्य मंदिरापर्यंत गेलतो पण त्याच्या पुढं काय जाऊन जा, जाऊ नाही शकलो, कारण की पुढे जाऊन देत नाहीये. अं, त्याच्या प्रॉपर लाईन वगैरे गेलेलं आहे, त्याच्यामुळं काय जाता वगैरे नाही आलं. म्हणून परत बाहेर निघलो आता बायपासला लेफ्ट साईडच्या काहीतरी नाश्ता करू म्हणलं पुढे जाऊन, कारण कडक दिवसभर सकाळपासून काही खाल्लं पण नव्हतं. संतोष शेट्टा म्हणलं बायपासला घ्या आपण. साधारण दोन वाजल्यात आणि आता म्हणलं ल- इंदुरीला जाण्यापेक्षा ना म्हटलं इथं जवळच बघू. मग देव फाट्यावर आलो इथं, अमृतवेल रेस्टॉरंट आहे इथं. पनीर चिल्ली खाऊ आणि कॉफी घेऊ. परत घरी पण जायला लागं मला. अरे हा, दोन वाजून बावीस मिनिटं आलेत.
Two thousand years later.
आता साधारण साडेतीन वाजल्यात. जेवण करून चाललोय घरी. संतोष शेटला सोडायचंय, मग घरी जायचंय. लेफ्ट साईडचा बायपास इथून चाललोय. इथं जास्त गर्दी पण नाहीये, टू व्हीलर पण जाऊन जाते या साईडनी. संतोष शेटला सोडायचं वरती आणि बस राऊंड फिरून आपल्या घरी जायला लागेल. चला, टू व्हीलर वरल्या दिवस असताना हिंडलोय असं मी. आता मोठी गाडी घेऊन आलो असतो आम्ही, पण जाऊन देत नाही म्हणून आलोय टू व्हीलर घेऊन. गर्दी काय हो? एका बस मध्ये किती कोंबल्यात बघ.
ते बघ.
अयो किती फुल आहे बस. अय शपथ. बायपासला जास्त गर्दी इकडं. रिक्षा रिक्षा स्टँड आहे इथं. हा इथं बस लावायचंच केलं डायरेक्ट. अयो किती गर्दी वाईट. आता याच्या डबल तर उद्या होईल रे अख्खी.
हा मग उद्याला डबल.
हा हं. अ, इथं टॉयलेट वगैरे लावले सगळे. बस स्टँड इथंच केलंय ना, मोकळी जागा इथे जास्त आहे. हा या साईडला पण आहे मोकळी जागा, बस स्टँडच इथं मोठं. टॉयलेट किती लावलं इथं वारकऱ्यांसाठी.
चार वाजले आत्ता बरोबर. चार चौथ्या वारीचा मला आता मी अंगार लावलेला आहे. आता एक ग्लास ज्यूस दिले, संत्रीचा ज्यूस आहे, एक ग्लास दिले. जा तुम्ही आपा खाली. अरे चहाची पहिली वारी का?
पहिलीची.
आता चार वाजले, पहिल्यांदाच प्याला.
नंदू आज दवाखान्यातला मला इकडं इकडं आलो
कुठला? काय म्हणला? हा हा
इकडं आलो तर.
हा, चल खा. दहावी वारी असेल चहाची तुझी. बैल चालवलेत बैल ते खाली रानात टायरला बांधून. चल अर्र, पाणी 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 पाणी. सायकली झालं पाहिजे याच्या. इथून लॉक यार. अरे त्याची गाडी इथं चक्क. हा मग तो दिसला का? हा मग की येते बाई, बिना ब्रेकची गाडी चालतो तू.
शाबास बेटा.
ड्रायव्हर पिट्टू काका, गाडीचे पायलट.
इस बेचारे का कोई कसूर नहीं।